कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
किल्ले रायगडावरती यावर्षी श्री शिवपुण्यतिथी सोहळ्याचे तीनशे पंचेचाळीसवे वर्ष असून या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासह मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार, आदिती तटकरे, भरत गोगावले, सुनील तटकरे यांच्यासह मंत्रिमंडळातील सर्व वरिष्ठ सदस्य व रायगड जिल्ह्यातील सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. किल्ले रायगडावरती येणाऱ्या शिवभक्तांच्या सोयीसाठी श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाकडून सर्व प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. स्थानिक प्रशासनाकडून आवश्यक असलेल्या अत्यावश्यक सेवांची पूर्तता करण्यात आली असून शिवभक्तांनी हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावे, सहभागी व्हावे असे आवाहन श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे सदस्य सुधीर थोरात यांनी केले आहे.
मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी रायगडावर आयोजित केला आहे. चैत्र पौर्णिमा हनुमान जयंतीच्या दिवशी शिवपुण्यतिथी असते. यावर्षी शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रम या ठिकाणी राजसदरेवर होणार आहे. या कार्यक्रमासाठी भारताचे केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शहा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यांच्याबरोबरच महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, तसेच केंद्रीय मंत्री आणि राज्यातील अनेक मंत्री, तसेच आमदार, खासदार, अनेक लोक लोकप्रतिनिधी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमासाठी अतिशय चोख व्यवस्था महाराष्ट्र राज्याच्या प्रशासनाने आणि रायगड जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी केलेली आहे. गडावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, पुरेशी स्वच्छतागृह उभारण्यात आलेली आहेत, महिलांसाठी केंद्र या ठिकाणी उभारण्यात आलेली आहेत. रोपवे देखील पुण्यतिथी कार्यक्रमाच्या आदल्या रात्री आणि प्रत्यक्ष कार्यक्रमाच्या दिवशी देखील सकाळी सातपर्यंत सर्वसामान्यांसाठी खुला असणार आहे. त्यामुळे माझं या निमित्तानं येणाऱ्या सगळ्या शिवभक्तांना आवाहन आहे की या कार्यक्रमासाठी बारा एप्रिल रोजी मोठ्या संख्येने आपण किल्ल्यावर उपस्थित राहावं. किल्ल्यावर येण्यासाठी कुठलाही प्रतिबंध पोलिसांनी किंवा महाराष्ट्र राज्याच्या प्रशासनाने केलेला नाही. किल्ल्यावर सर्वांना येण्यास मुक्त प्रवेश असणार आहे. पुरेशा व्यवस्था, रात्रीच्या भोजनाची व्यवस्था, निवासाची व्यवस्था, सकाळच्या चहा न्याहारीची व्यवस्था, दुपारच्या महाप्रसादाची व्यवस्था ही मंडळातर्फे विनाशुल्क करण्यात आलेली आहे. तेव्हा या सगळ्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. शिवाजी महाराजांच्या सिंहासनासमोर आणि समाधीसमोर नतमस्तक होऊन आपल्या सामाजिक कार्याचा संकल्प करण्यासाठी सगळ्यांनी रायगडावर शिवपुण्यतिथीला बारा एप्रिल रोजी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती.